भिंगारमध्ये मंगळवारी राहुरी तालुक्यातील रेणुकामाता पायी दिंडीचे स्वागत तिरंगा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजीराव दहीहंडे यांच्या हस्ते फराळा वाटप करून शाल घालून सत्कार करण्यात आला. या दरम्यान छोटाखानी वारकऱ्यांच्या रिंगणात प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांनी हातात टाळ घेऊन पांडुरंगाचे नामस्मरण केले. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजीराव दहीहंडे, उपाध्यक्ष शंकरराव बैराट, सचिव सदाशिव नागपुरे, दिनेश शेरकर, बाळासाहेब राठोड, संतोष हजारे, विठ्ठल दळवी, कैलास गव्हाणे, दिनेश शेरकर, अंबादास गडसिंग, बाळासाहेब लकारे, अशोक झिंजे, मनोज मोरे, वसंत भिंगारदिवे, विलासराव भालेराव, संतोष होने, लक्ष्मण गवळी, बाबासाहेब नागपुरे, उमेश खांडके, GD Shirsat आदींसह मोठ्या उत्साहाने वारकरी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. Nagar Reporter बाबा ढाकणे, अहमदनगर.